नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agritech Seva या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी धनाजी घुले आज तुम्हाला एक गाय उचलण्याच्या कप्पीविषयी माहिती सांगणार आहे. आपण बघू शकता, ही जी आहे ते गाय उचलण्याची कप्पी आहे. आपण पहिलं आता शेतकरी बांधवांपाशी बऱ्याच गायी वाढलेल्या आहेत. पहिलं आपण काय करत होतो तर लाकडं घालून आपण गाय एखादी आजारपणात किंवा थकवा आल्यानंतर बसत होती, त्यावेळेस आपण काय करत होतो, लाकडं घालून ते उचलत होतो. परंतु आता आपण बघू शकता, हे एक आपण जुगाड तयार केलेला आहे, एक गाय उचलण्याची कप्पी. थोडक्यात काय केलं आहे की आपल्याला जसे मोटर वगैरे काढण्यासाठी जसे आपण जुगाड केलं, कप्प्या बनवल्या, त्याच टाईपमध्ये आहे. फक्त गाय आपली आहे ते ह्याच्यामध्ये आली पाहिजे. आपण हे बघू शकता, हे बेल्ट आहे. हा बेल्ट, हा सांगाडा जो आहे तो सांगाडा आपण काय करायचा, गायीच्या मध्ये घालायचा. आणि ह्याला चाका असल्यामुळं, ही जी चाकं आहेत ती चाकं असल्यामुळं इकडे तिकडे नेऊ शकताय. तर त्यासाठी काय करायचं, गाय आपली फक्त बसलेल्या ठिकाणी मध्ये घालायचा. त्यानंतर हा जो बेल्ट आहे तो बेल्ट त्याच्या खालून घ्यायचा. त्याच्या खालून घेतल्यानंतर हे पुढचे दोन पाय ह्याच्यातून घालायचे आणि हे मागील दोन पाय आहेत ते इथून घालायचे आणि कास इथून खाली येते. आणि नंतर ते खाली वर करता येतं जसं पाहिजे तसं. हे आपण असं अडकवल्यानंतर हुक अडकवायचं झालं आणि गाय आपली बसली असल्यामुळं हे पूर्ण खाली येऊ शकतं. हे तुम्हाला उलटं सावज फिरवण्यासाठी दिलेलं आहे. हे खाली वर करण्यासाठी हा गिअरबॉक्स आहे. हा गिअरबॉक्स आपण मॅन्युअली हँडलनं खालीवर करू शकतो. तर एकदम सोपी आणि एक शेतकऱ्याला एकटा माणूस उचलेल अशी सिस्टीम दिलेली आहे. तर तुम्हाला ही कप्पी पाहिजे असेल तर माझा नंबर तुम्हाला देतो, त्या नंबरला तुम्ही कॉल करा. एकदम सोपी आणि जुगाड. आणि त्याचा एक फायदा काय आहे तर तुमच्या गाईच्या पोटाला जे काही लाकड घातल्यानंतर ताण तणाव किंवा एखाद्या वेळेस शरीराला वगैरे चेकअप होण्याचा चान्स येतो, तसं येत नाही. ते पूर्णपणे बेल्ट असल्यामुळं पूर्ण खालून तिच्या पोटाला पूर्ण हा बेल्ट बसतो आणि समान वजन पडतं, त्यामुळं हे एकदम सुटेबल उचललं जातं. आणि दुसरी गोष्ट, गाईला कुठल्याही प्रकारची इजा होत नाही. आणि तुम्ही किती पण वेळ जर आपण लाकूड घातल्यानंतर गायला आपण जास्तीत जास्त 1 मिनिट 2 मिनिट माणूस ताण धरू शकतो. परंतु हे एक जुगाड हे असल्यामुळं, कप्पी असल्यामुळं तुम्हाला गाय जर समजा एक 15-20 मिनटं किंवा एक तासभर जर उभा करायची म्हणलं तर आपण ही उभा करू शकतो आणि कुठल्याही प्रकारची गायला इजा होत नाही. तर तुम्हाला ही कप्पी पाहिजे असेल तर तुम्ही माझा नंबर देतो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. विक्रीसाठी पण आहे आणि तुम्हाला भाड्यानं पाहिजे असेल तर भाड्याने मिळेल. धन्यवाद.